मुंबई ठाणे कोणाचे? कोणाचा डंका वाजणार? महाराष्ट्राच्या विधानसभेची निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. ही विधानसभा निवडणूक शिवसेना Uddhav Thackeray आणि Eknath Shinde तसेच राष्ट्रवादीच्या Sharad Pawar आणि अजितदादा गटासाठी अस्तित्वाची लढाई आहे. मुंबई, ठाणे आणि कल्याण या भागातच शिवसेना वाढली. शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाची दोन शकले झाल्याने दोन्ही पक्षांसाठी ही विधानसभा निवडणूक कसोटीची ठरणार आहे. महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका दिवाळीनंतर होणार असल्याचे म्हटले जात आहे. त्यामुळे आता सत्ताधारी महायुतीने अनेक लोकप्रिय घोषणांची बरसात केली आहे. महाराष्ट्रातील दोन प्रमुख पक्ष फोडल्यानंतर ही विधानसभा निवडणूक होत असल्याने या निवडणुकीकडे देशाचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकात महायुतीला फटका बसल्याने महायुतीने लाडकी बहीण सारख्या लोकप्रिय योजना आणल्या आहेत. महायुतीतील तिन्ही गट भाजपा, शिंदेसेना, राष्ट्रवादी, Ajit Pawar गट या योजनेचे श्रेय घेऊन प्रचाराला लागले आहेत. तर मूळ शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्षाने या योजनांवर टीका करीत मत. महाराष्ट्रातील 288 विधानसभा जागांपैकी एकट्या मुंबईत 36 आणि ठाणे जिल्ह्यात 18 विधानसभा मतदारसंघ आहेत. Eknath Shinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना आणि Uddhav Thackeray यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना मुंबई, ठाणे आणि कल्याण तसेच कोकणातील जास्तीत जास्त जागा लढविण्यासाठी तयार आहेत. परंतु महायुती आणि महाविकास आघाडीत शिंदे आणि ठाकरे यांच्या वाट्याला किती जागा सुटतात आणि त्यापैकी किती निवडून येतात यावर पुढील राजकारण अवलंबून राहणार आहे. त्यामुळे येणाऱ्या काही महिन्यांतच आपल्याला नक्की समजेल की मुंबई, ठाणे आणि कोकणात नक्की मोठा भाऊ कोण आहे, शिवसेना ठाकरे गट की शिवसेना शिंदे गट की राष्ट्रवादी गट. बघूया.